नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मस्त गुलाबी थंडी आणि फ्लॉवर, मटार, बटाटा यांची सुकी भाजी बरोबर गरमागरम भाकरी, कॉम्बिनेशन म्हणजे झक्कास ना. चला तर मग पाहूया याची साहित्य आणि कृती. तर या इथे सगळ्यात आधी मी बटाटे घेतलेत, बारीक कापून घेतलेत कारण भाजी सुकी करायची आहे, व्यवस्थित शिजले पाहिजेत. इथे जे फ्लावरचे फ्लॉरेट्स आहेत ते पण मी बऱ्यापैकी बारीकच करून घेतलेले आहेत, जाड नाही ठेवलेत. ओले मटार आहेत, कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. या व्यतिरिक्त हळद, मसाला आणि गरम मसाला. तर गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही किचन किंग मसाला, सब्जी मसाला, चिकन मसाला किंवा पावभाजी मसालासुद्धा वापरू शकता. आणि सुक्या भाजीला जे कोकणातलं वाटण असतं त्यातलं एखादा चमचा लावलं तुमच्याकडे असेल तर तरी देखील भाजी खूप चविष्ट लागते. आता पुढच्या कृतीसाठी मी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा, गुलाबी किंवा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. कांदा थोडा परतून झाला की त्यामध्ये आपण जे मसाले घेतलेत म्हणजे हळद, तिखट मसाला आणि गरम मसाला हे घालून परतून घ्यायचं आहे मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत. गरम मसाला अशा प्रकारे फोडणीत टाकला की त्याची चव खूप छान लागते. आता तसे मसाले करपत नाहीत, पण अगदीच वाटलं मसाले करपत आहेत तर थोडासा पाण्याचा शिंतोडा किंवा टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटोला जे पाणी सुटतं त्याच्यामुळे मसाले करपत नाहीत आणि टोमॅटोसुद्धा पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. मग त्यासाठी मी थोडं मीठ पण घालून घेतलं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतात आणि एकजीव होऊन जातात. आता टोमॅटो, कांदा वगैरे सगळं एकजीव झालं, व्यवस्थित शिजलं की त्यामध्ये आपण ज्या भाज्या घेतल्यात त्या घालून घ्यायच्या, म्हणजे फ्लॉवर, मटार, बटाटा हे सर्व आपण यात घालून घ्यायचं आहे. आणि अगदी मध्यम ते मोठ्या गॅसवरती व्यवस्थित एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. असं परतून घेतल्यामुळे काय होतं, भाज्या लवकर शिजतात आणि जो फ्लॉवर आहे तो अखंड राहील पण व्यवस्थित शिजेलसुद्धा. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाज्या आपण परतून घ्यायच्या आहेत आणि गॅस मध्यम ते मोठाच ठेवायचा, अगदी मंद गॅस नाही ठेवायचा. आता एक 2 ते 3 मिनटं भाज्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता या ठिकाणी मी थोडं पाणी घालून घेणार आहे, पण हे जे पाणी आहे ते कोमट करून घेतलेलं आहे, म्हणजे गरम करून घेतलेलं आहे. पाणी नेहमी गरम किंवा कोमटच घालावं, त्याच्यामुळे भाज्या लवकर शिजतात आणि चव चांगली राहते त्याची. आता यावर आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायच्या आहेत भाज्या. जर असं बंदवालं झाकण नसेल तर एखाद्या खोलगट ताटामध्ये पाणी ठेवून वाफ काढली किंवा शिजवून घेतलं तरीसुद्धा चालेल.
एक ते दोन वाफांमध्ये भाजी व्यवस्थित पूर्ण शिजते. तर इथे एक वाफ किंवा उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता की भाजीचा कलर थोडा, मटारचा कलर बदलला आहे आणि बटाटा बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. अजून एखादी उकळी आपण काढून घेऊया त्याला. पाणी जर कमी वाटत असेल, भाजी शिजत नाही असं वाटत असेल तर अशा वेळेला पाणीसुद्धा तुम्ही थोडंसं घालून घेऊ शकता. पाणी जास्त झालं तर नंतर आपण आटवून घेऊ शकतो, त्याच्यामुळे तसा काही प्रश्न येत नाही. आता आपला बटाटा वगैरे बऱ्यापैकी शिजला आहे, तरीसुद्धा अजून एक वाफ याला आली पाहिजे, म्हणजे व्यवस्थित शिजून जाईल. अजून एक 5 मिनिटांनंतर मी बघते, तुम्ही बघू शकता इथे भाजी पूर्ण सुकलेली आहे आणि जे फ्लॉवर, मटार आणि बटाटा या तीनही गोष्टी भाजीतल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. हवं तर डिशमध्ये काढून चेक करून घेतलं तरी चालेल. इथे फ्लॉवर अगदी बारीक चिरूनसुद्धा तो अतिशय गळून वगैरे गेलेला नाही आहे भाजीमध्ये, अखंड आहे, कारण आपण व्यवस्थित परतून घेतलेलं होता फ्लॉवर. तर अशा प्रकारे आपली ही भाजी फ्लॉवर, मटार, बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीबरोबर खायला अप्रतिम. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.